बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. निपाणी टाकळी गावचे उपसरपंच लक्ष्मण चव्हाण यांना भर रस्त्यात अमानुष मारहाण करण्यात आली. ही घटना परभणी मुख्य रस्त्यावर घडली असून लक्ष्मण चव्हाण दुचाकीवरून आपल्या गावाकडे जात असताना लाल रंगाच्या चारचाकी गाडीने त्यांना धडक दिली आणि त्यानंतर काही लोकांनी त्यांना थांबवून हातात शस्त्र आणि काठ्यांनी जबर मारहाण केली. या अमानुष हल्ल्याचा व्हिडिओ दोन दिवसांपूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तो पाहून नागरिकात संतापाची लाट उसळली आहे. विशेष म्हणजे या हल्ल्यामागचं कारण अधिक धक्कादायक आहे. लक्ष्मण चव्हाण यांनी गावाच्या ग्रामसभेत विकास कामांची बोगस बिलं कुणीही मंजूर करू नयेत अशी सूचना दिली होती आणि याच सूचनेचा राग मनात धरून आरोपींनी त्यांच्यावर हल्ला केल्याची माहिती त्यांच्या फिर्यादीत देण्यात आली आहे. आरोपी जायकोबा राठोड, भगवान राठोड, मनोज फुलोरे, गोटू लांडगे आणि विष्णू राठोड यांनी मिळून ही हल्लेखोर कारवाई केल्याचं नमूद करण्यात आलंय. सध्या मनोज फुलोरे या आरोपीला अटक करण्यात आली असून इतर आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक कोळी यांनी फोनवरून दिली आहे. दरम्यान लक्ष्मण चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना ग्रामसभेत गावाच्या हिताचा मुद्दा मांडला आणि त्याचा एवढा राग घेतला गेला, ही कुठली लोकशाही असा सवाल उपस्थित केलाय.
जे अकरा तारखेला घटनेली घटना घडलेली आहे त्यामध्ये फोर व्हीलर फोर व्हीलरने मला पहिल्यांदा उडवलेलं आहे. त्यामध्ये मी कसाबसा जखमी होऊन वाचलेलो आहे आणि पळत सुटलेलो आहे साहेब. आणि त्यानंतर मला अडून तिघा चौघांनी पूर्णपणे व्हिडिओमध्ये अमानुष मारहाण केलेली आहे. दगडाने, काठीने, चाकू काढून मारून टाकीन, ह्याचे पाय तोड असं त्याच्यात म्हटलेलं आहे साहेब. ह्याच्यावर योग्य ती कडक आणि कडक कारवाई व्हायला पाहिजे साहेब. तीनशे सात हा गुन्हा नोंदवला पाहिजे त्या- त्यामध्ये. आणि जो ह्यांचा आठ तारखेचा प्रकरण आहे साहेब, त्यामध्ये माझा कुठलाही संबंध नाही. ह्यांचा हा घरगुती मॅटर आहे, त्याच्यामध्ये त्यांचे भांडणं झालेले आहेत. त्यावेळेस मी दुसरीकडे होतो, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत साहेब, ते मी दाखल करायला तयार आहे. त्यामध्ये एस पी साहेबांनी लक्ष घालून योग्य ती कडक कठोरात कठोर शिक्षा देऊन आरोपींना योग्य ती कारवाई करायला पाहिजे साहेब.
यापूर्वी बीड जिल्ह्यात सरपंच संतोष देशमुख यांच्यावरही हल्ला झाला होता आणि आता उपसरपंचावर प्राणघातक हल्ला झाल्याने बीडमध्ये लोकप्रतिनिधींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पोलिसांचा प्रभाव आणि आरोपींवर कारवाई कधी होणार हा प्रश्न समोर उभा आहे. या प्रकारावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.